या निवडणुकीमध्ये आमच्या समोर अनेक नेते आहेत, मग स्थानिक नेते असतील, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, आणि फक्त तेवढंच नाही तर त्याला जोड म्हणून उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री देखील कोल्हापूरमध्ये आले. हे कुणाच्या भीतीमुळे आले तर हे बंटी साहेबांच्या भीतीमुळे आले. हे खऱ्या अर्थानं आज कोल्हापूर जिल्ह्यानं कोल्हापूर जिल्ह्यानं आणि कोल्हापूरनं निश्चितपणे बघितलेलं आहे. साहेब, एका बाजूला आम्ही सगळेजण जवळून या ठिकाणी ही निवडणूक जवळून बघितलेली आहे. आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की आदरणीय बंटी साहेबांच्या माध्यमातून जाहीरनामा जाहीर झाला. साहेबांनी सातत्यानं कोल्हापूर पुढे कसं घेऊन जाणार, आपलं गाव कसं पुढे घेऊन जाणार हे सातत्यानं सांगितलं. कोल्हापूरमध्ये येणाऱ्या पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीने योजना सुरू होणार हे आपल्या सगळ्यांना सांगितलं. पण पुढच्या मंडळींना सकपाळ साहेब मी मुद्दामून सांगतो की त्यांना त्यांचा जाहीरनामा मांडण्यापेक्षा दुसरं काय करता येत नाही. सकाळी उठल्यानंतर बंटी साहेबांच्या नावाने जप करावं लागतं, जे पवार साहेबांनी मगाशी उल्लेख केला. कारण खऱ्या अर्थानं यांच्याकडे बोलण्यासारखं काही नाहीये. आज महानगरपालिकेचा विचार केला तर आपण कोल्हापूरला काय देणार हे सांगितलं पाहिजे. या निवडणुकीमध्ये आपण कोल्हापूरच्या दृष्टीनं काय चांगलं करणार हे सांगितलं पाहिजे. पण एका बाजूला जेव्हा ह्या पाच वर्षामध्ये दोन अडीच वर्षामध्ये प्रशासक होतं तर आपल्या सगळ्यांना माहिती की Mahayuti चं सरकार असताना देखील या दोन अडीच वर्षामध्ये खऱ्या अर्थानं कोल्हापूरला काही मिळालं नाही. मगाशी संजय पवार साहेबांनी उल्लेख केला. माझं एक बंटी साहेब म्हणणं आहे, मी कधी कुणावर टीका करत नाही, मी नेहमी सांगत असतो की दुसऱ्याची रेष पुसण्यापेक्षा आपण आपली रेष वाढवूया. पण आता काय झालंय, आपण काय बोलत नसल्यामुळे पुढचे लयच बोलायला लागले. माझं खरं एक म्हणणं आहे की जी मंडळी तुम्ही जीवाचं रान करून रक्ताचं पाणी करून जे कोल्हापूरसाठी पाणी, मुबलक पाणी, स्वच्छ पाणी आणलं आणि मग समोरनं काही जण म्हणतात आम्ही पायऱ्यावर बसून आंदोलन केलं. मला तर त्यांना म्हणायचं आहे की तुमचे शंभर कोटीचे रस्ते कुठे आहेत त्याचा हिशोब आम्हाला एकदा दाखवा. मी टीव्ही देतो, मी व्हॅन देतो तुम्हाला सगळीकडे दाखवायला, तुमचा शंभर कोटीचा हिशोब तुम्ही आम्हाला दाखवा. मग येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण बघू की कोल्हापूरसाठी कुणी काय केलं. आणि मग सातत्यानं या सगळ्या परिस्थितीमध्ये अनेक लोक सातत्यानं आदरणीय बंटी साहेबांच्यावर टीका करतात. मी अनेक जणांना भेटतो, काही पत्रकार बंधूंनी देखील खऱ्या अर्थानं मला परवा एका मुलाखतीत विचारलं, त्यांनी विचारलं की आता तुमच्या समोर तर Mahayuti चे एवढे मोठे नेते आहेत, तुम्ही एवढी मोठी फौज आहे, तुम्ही कसा लढा देणार? म्हणलं काळजी करू नका, त्यांच्याकडे जर Mahayuti मध्ये नेत्यांची फौज असेल तर जनतेची फौज ही आदरणीय बंटी साहेबांच्या बरोबर आहे. कोल्हापूरचे सर्वसामान्य जनतेची फौज ही आदरणीय बंटी साहेबांच्यावर आहे. हे आयुष्यभर आपण त्या ठिकाणी कधी विसरू शकणार नाही. कारण जेव्हा अनेक लोक जेव्हा टीका करतात तेव्हा आपण ओळखायचं समोरचा माणूस हा खरा आहे. जेव्हा अनेक लोक टीका करतात तेव्हा समोरचा माणूस हा खरा आहे. आणि बंटी साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे आज आपण त्या kolhapur महानगरपालिकेच्या माध्यमातून एक वेगळं एक खरा इतिहास घडवण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जेव्हा आपल्या गावातली सभा असती, सकपाळ साहेब आमच्या kolhapurमध्ये जेव्हा कुठली निवडणूक असली तेव्हा शेवटची सभा ही आम्ही आमच्या गावामध्ये घेतो. कारण गावामध्ये जेव्हा सभा घेतो तेव्हा आमच्यासारख्या आज खऱ्या अर्थानं kolhapurमध्ये किंवा आदरणीय बंटी साहेबां साहेबांच्या माध्यमातून जे काम करण्याची ऊर्जा आम्हाला मिळती ती गावातून मिळते, हे नेहमी निश्चितपणे आम्ही सांगत असतो. आणि आज ताकदीनं उभा राहण्याची धमक आदरणीय बंटी साहेबांच्याकडं ही तुमच्यामुळे आहे. आणि मग आज या निवडणुकीमध्ये निश्चितपणे तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आदरणीय बंटी साहेब पुढे चाललेले आहेत. तेव्हा माझी सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आता आपली जबाबदारी असणार आहे की खऱ्या अर्थानं पंधरा जानेवारीला Congresच भारी ही दाखवण्याची जबाबदारी पुढच्या काळामध्ये तुमची असणार आहे. अनेक पै पाहुणे आपले आहेत, अनेक मित्रमंडळी आपले आहेत, या सगळ्यांच्या पर्यंत आपण पोहोचायचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. गावामध्ये कोण काय बोलल, कोण कोणाची दिशाभूल करायचा प्रयत्न करेल, पण आपण एकजूटपणा राहणं अत्यंत गरजेचं आहे. कारण कुटुंब म्हणून आपण वाढलो, कुटुंब म्हणून राहिलो. जो उल्लेख मगाशी आदरणीय संजय डी पाटील साहेबांनी केला, माझ्या वडिलांनी केला, हे खरं आहे. मला मगाशी म्हणत होते की मी नक्की बोलू का नाही बोलू, मी म्हणलं तुमच्या मनात आहे ते तुम्ही बोला. कारण खऱ्या अर्थानं आदरणीय साहेबांच्या माध्यमातून, हॉस्पिटलच्या माध्यमातून असेल, संस्थेच्या माध्यमातून असेल, तुम्हा सगळ्यांना आधार देण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं. खऱ्या अर्थानं आपलं गाव समजून ज्या गावांना आदरणीय बंटी साहेब आमच्या कुटुंबाला तळ आता फोडावं आणि जपायचं काम केलं, हे आयुष्यभर आम्ही कधी विसरू शकत नाही. आणि ही निवडणूक ही खऱ्या अर्थाने इथं बसणारी उमेदवारांची आहेच, पण दुसऱ्या बाजूला ही निवडणूक आदरणीय बंटी साहेबांची देखील आहे. त्यामुळे इथं बसणारे सगळे उमेदवार हे खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये बंटी साहेब निवडून येणार आहेत या उद्देशाने या ठिकाणी काम करायला लागले. म्हणून माझी विनंती आहे की ज्या पद्धतीनं अनेक गोष्टी kolhapurमध्ये करण्याचा प्रयत्न साहेबांनी या माध्यमातून केला, आपल्या गावामध्ये मला अजून आठवते मागच्या निवडणुकीमध्ये मला वाटते जयश्री जाधवांचं निवडणूक इथे होती, त्यावेळी साहेबांनी एक शब्द दिला होता की आपल्या गावामध्ये मी पुढच्या काळामध्ये आज आपल्या जे गावाला वैभव ठरतं ते छत्रपती शिवाजी महाराजांचा बहुशस्त्र पुतळा हा आपल्या गावामध्ये उभा करणार आहे. आणि सकपाळ साहेब मी मुद्दामून सांगतो, जो शब्द साहेबांनी दिला ती पूर्ण करायची जबाबदारी आमच्यावर त्या ठिकाणी होती आणि माझ्याबरोबर अनेक कार्यकर्त्यांनी या गावामध्ये आज त्या ठिकाणी उभा करण्याचा निर्णय घेतला आणि ते पूर्ण करू शकलो. हे खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला निश्चितपणे मनामध्ये समाधान. कारण ज्या गावानं ज्या गावाने आपल्याला मोठं केलं, ज्या गावाने आपल्याला ताकद दिली, त्या गावासाठी जे काय करता येईल हे आयुष्यभर करण्याची जबाबदारी आज डी वाय पाटील कुटुंबाची असणार आहे. तेव्हा मला आपल्या सगळ्यांना विनंती आहे, एका बाजूला साहेब इथं आमच्या इथं पॅव्हिलियन ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवर देखील आम्ही चांगल्या पद्धतीनं काम केलं. अशी अनेक काम आहेत. आता ही कामं मी सांगत बसणार नाही, फार वेळ घेणार नाही, कारण साहेबांचं भाषण आहे.
पण मला निश्चितपणे आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की जी काय कामं आपण या माध्यमातून करू शकलो हे तुमच्या आशीर्वादानं करू शकलो. मी आज आपल्या कोल्हापूरमध्ये अनेक ठिकाणी अनेक प्रभागात जातो, बरेच जण त्या ठिकाणी मला सांगत असतात काळजी करू नको, तू लढ. आणि मग मला ही लढ म्हणल्यानंतर एक ऊर्जा येते की जे लढ लढाई आदरणीय बंटी साहेबांनी या ठिकाणी उभा केलेली आहे, ही लढाई निश्चितपणे बंटी साहेबांच्या मागे ताकदीनं आपण उभा राहण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. आता फार काही दिवस राहिलेले नाहीत, दोनच दिवस राहिलेले आहेत. या दोन दिवसामध्ये आपण सगळ्यांनी जबाबदारी घेऊन कुठेही गाफील राहू नका. आपल्या संबंधित लोकांना सगळ्यांना संपर्क करा आणि येणारी निवडणूक तुम्ही काळजी करू नका. कुठल्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीमध्ये हा गुलाल आपलाच असणार आहे, हा शब्द या माध्यमातून देतो.
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. आरी work, new trending aari work jewellery आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ॲडमिशन कन्फर्म करा आणि फ्रीमध्ये खास संक्रांत स्पेशल हलव्याचे दागिने बनवायला शिका. प्रवेशासाठी संपर्क त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर बत्तीस पंधरा पंधरा.